राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. महानगरपालिकेची अतिक्रमण विरोधी मोहीम आश्चर्यजनक, अनेकांचे अतिक्रमण जाणून बुजून सोडले. उत्तर भारतात जाणवले भूकंपाचे धक्के, पंजाब, हरियाना आणि जम्मू काश्मीरमध्ये जाणवले भूकंपाचे जोरदार धक्के. शासकीय विश्रामगृहात आज शिवसेना आमदार हेमंत पाटील यांच्या उपस्थितीत वाळू ठेकेदार, कंत्राटदार व वाहन चालकांची बैठक संपन्न. बिलोली येथे अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती प्रित्यर्थ रक्तदानाचा कार्यक्रम संपन्न. कुपोषणमुक्तीसाठी आरोग्य कर्मचाऱ्यांनी पुढाकार घ्यावा, जिल्हा परिषद सदस्य वर्षाताई भोसीकर. देगलूर येथे शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त काल गरजू शेतकऱ्यांच्या पत्नींना शिलाई मशीनचे वाटप. आता बातमीपत्र विस्ताराने. आज शिवाजीनगर भागामध्ये अतिक्रमणवाल्यांनी कारवाई केली. अनेक दिवसापासून कारवाई केल्याने नागरिकांनी आनंद व्यक्त केला आणि अशीच धडक कारवाई महानगरपालिकेने केली तर ते निश्चितच अभिनंदनास पात्र असतील असे सर्वत्र बोलले गेले. परंतु बऱ्याच दिवसापासून झोपेतून जागे झालेल्या पथकाला सर्व अतिक्रमणवाले दिसले नाही. एकाच ठिकाणच्या काही जणांचे अतिक्रमण काढत असताना त्यांच्या समोरील बाजूकडील अतिक्रमणवाल्यांना खुलेआम त्यांना सूट दिली. यामागे या पथकाला कुठला राजकीय दबाव आहे की काही आर्थिक सौदेबाजी आहे हे अजून उघड झाले नाही. पण अशा पद्धतीने कारवाई करून महापालिका काय साधते हे महानगरपालिकेलाच माहीत. कुठल्याही स्वरूपाचा दुजाभाव करून महानगरपालिका जर कारवाई करत असेल तर ती कारवाई यशस्वी कशी होईल? आणि अशा पद्धतीमुळे मनपाची स्मार्ट सिटी फुकली आणि या कारवाईवर महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांवर भ्रष्टाचाराचे व दबावाचे अतिक्रमण झाले आहे आणि या अतिक्रमणालाच पहिले हटवावे लागेल तरच अतिक्रमण विरोधी मोहीम यशस्वी होईल, अन्यथा बोलाचीच कडी व बोलाचाच भात होईल असे सर्वत्र बोलले जात आहे. 25 एप्रिलला झालेल्या विध्वंसक भूकंपाने नेपाळ आणि भारतात मोठं नुकसान झालं होतं. त्यानंतर आज पुन्हा एकदा उत्तर भारतात भूकंपाचे धक्के जाणवले आहेत. पाकिस्तान, अफगाणिस्तान आणि भारतातील काही भागांमध्ये तीव्र भूकंपाचे धक्के जाणवले. भारतात पंजाब, हरियाना आणि जम्मू काश्मीरमध्ये भूकंपाचे जोरदार धक्के जाणवले. तुर्तास तरी भूकंपामुळे कोणतीही मनुष्यहानी आणि वित्तहानी झाल्याचे वृत्त नाही. पाकिस्तान आणि अफगाणिस्तान सीमेवरील हिंदुकुश पर्वतरांगामध्ये भूकंपाचे केंद्र आहे. भूकंपाची तीव्रता 6.2 आहे. जमिनीपासून 210 किलोमीटर खोल भूकंपाचे केंद्र आहे.
भारतात 3:33 वारंवार भूकंपाचे धक्के जाणवले. 25 एप्रिलला नेपाळमध्ये झालेल्या विध्वंसक भूकंपामध्ये जवळपास 10,000 जणांना आपले प्राण गमवावे लागले होते. तेव्हा देखील भारतात भूकंपाचे धक्के जाणवले होते. एकीकडे आंध्र प्रदेशात मांजरा व गोदावरी नदीच्या काठावरून दररोज 50 ट्रक पाठविण्यासाठी हिरवा कंदील दाखविणाऱ्या व आंध्राच्या ठेकेदारांना पाठबळ देणाऱ्या जिल्हा प्रशासनाने मराठी भूमिपुत्रांना जाणून बुजून त्रास देण्याचा व वाळूसाठी अवाच्या सवा दंड लावण्याचा प्रकार सुरू केला असून महसूल प्रशासनाविरुद्ध आज शिवसेना आमदार हेमंत पाटील यांच्या उपस्थितीत असंख्य मराठी ठेकेदारांनी आपला संताप व्यक्त केला. शासकीय विश्रामगृहात आज शिवसेना आमदार हेमंत पाटील यांच्या उपस्थितीत वाळू ठेकेदार, कंत्राटदार व वाहन चालक यांची संयुक्त बैठक घेण्यात आली. यावेळी संयुक्त बैठकीस शिवसेना संपर्क प्रमुख बबनराव थोरात, आमदार नागेश पाटील आष्टीकर यांचीही उपस्थिती होती. गेल्या अनेक दिवसापासून वाळूच्या ठेकेदारांना व वाहनांना महसूल अधिकारी, तहसीलदार तसेच परिवहन अधिकारी मोठ्या प्रमाणात त्रास देत असून अवाच्या सवा दंड लावण्यात येत असल्याने ही सर्वच मंडळी त्रस्त झाली आहे. एकीकडे वाहनाचे भाडे तसेच डिझेल, पेट्रोलच्या दरात वाढ झाली असताना कुठलीही शहानिशा न करता हा दंड आकारला जात असल्याने आज या बैठकीत संतप्त प्रतिक्रिया व्यक्त झाल्या. ठेकेदार संघटनेचे चांदू पाटील, गोविंदराव पवार, गोविंद जाधव, संभाजी पाटील पुणेगावकर, श्रीराम पाटील, आनंदा पाटील आदींनी आपल्या व्यथा मांडताना प्रशासनाच्या दुप्पटी भूमिकेबद्दल आपली नाराजी व्यक्त केली. शिवसेना जिल्हा प्रमुख भुजंग पाटील, व्यंकोबा येडे, दयालगिरी हेही यावेळी उपस्थित होते. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र राहा. नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, शिवाजी महाराज आदी महापुरुषांच्या जयंती दिन समाजोपयोगी विधायक कार्यक्रमांनी साजरा व्हाव्यात असे प्रतिपादन माजी खासदार तथा भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष भास्करराव पाटील खतगावकर यांनी बिलोली येथील अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीप्रित्यर्थ आयोजित रक्तदान कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी केले आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त बिलोली शहरात विविध संघटनांच्या वतीने महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्याप्रसंगी उद्घाटक म्हणून माजी खासदार खतगावकर बोलत होते. अध्यक्षस्थानी युवा सेनेचे जिल्हा प्रमुख विक्रम साबणे होते. संयोजकांनी घेतलेला उपक्रम अत्यंत स्तुत्य असून भविष्यात अशा उपक्रमास प्राधान्य द्यावे असे सांगून रोख स्वरूपात देणगी जाहीर केली. मंचावरील मान्यवरांनी त्यास प्रतिसाद देत आपले योगदान देण्याचेही जाहीर केले, अशी माहिती आमचे बिलोलीचे वार्ताहर कुरेशी यांनी दिली आहे. पानशेवडी प्राथमिक आरोग्य केंद्रातील सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी कुपोषण मुक्तीसाठी पुढाकार घेऊन केंद्रातील सर्व बालके कुपोषणमुक्त होतील याकडे लक्ष द्यावे अशा सूचना जिल्हा परिषद सदस्य वर्षाताई भोसीकर यांनी केली आहे. रुग्ण कल्याण समितीची 8 ऑगस्ट रोजी जिल्हा परिषद सदस्य वर्षाताई भोसीकर यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आली. त्यावेळी त्या बोलत होत्या. यावेळी संजय भोसीकर, पंचायत समिती सदस्य माधवराव गीते, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर धवळे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर RS Phuke, Hanumantrao Petkar, sarpanch Namdevrao Narwade, उपसरपंच जयवंतराव पाटील मोरे, पोलीस पाटील जयराम मोरे, पंढरी मोरे, बालाजीराव देवकांबळे, भुजंगराव सोनकांबळे, गोविंद मोरे, सदाशिवराव नाईकवाडे, हरिभाऊ नाईकवाडे, फुलवळ येथील पत्रकार समिती सदस्य, आरोग्य कर्मचारी व गावकरी यांची उपस्थिती होती. पुढे त्या म्हणाल्या की कुपोषण मुक्तीसाठी जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात कार्यक्रम हाती घेण्यात आला असून फुलवळ सर्कलमध्येही या उपक्रमांची अंमलबजावणी करण्यात यावी. गावात डासमुक्ती अभियानासंदर्भात सुरू असलेल्या मोहिमेतही ग्रामस्थांनी सहभागी होऊन गाव गटारमुक्त करावे असे आवाहनही जिल्हा परिषद सदस्य वर्षाताई भोसीकर यांनी केले आहे. प्रारंभी रुग्ण समितीच्या वतीने उपस्थित मान्यवरांना शॉल व पुष्पहार देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी ग्राम बाल विकास केंद्र अंगणवाडीच्या अनुदानाचे वाटप जिल्हा परिषद सदस्य वर्षाताई भोसीकर यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दीनानाथ जोंधळे यांनी केले तर उपस्थितांचे आभार अंगद मुंडे यांनी मानले. देगलूर येथे शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त व पक्षाच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त जे शेतकरी आत्महत्या केलेले आहेत त्यांच्या विधवा पत्नींना आमदार सुभाष साबणे यांच्या हस्ते शिलाई मशीन देण्यात आल्याचे वृत्त आहे. नापिकी कर्जबाजारीपणाला कंटाळून आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या पत्नीला त्यांच्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी उच्च दर्जाच्या कंपनीचे शिलाई मशीन दिनांक 9 ऑगस्ट रोजी देण्यात आले. त्याप्रसंगी शिवसेना तालुका प्रमुख व निराधार व श्रावणबाळ तालुका अध्यक्ष महेश पाटील, युवासेना नांदेड जिल्हाध्यक्ष विक्रम साबणे, व्यंकटपुरमवार, बालाजी पाटील, संजय जोशी, धनाजी जोशी, चंद्रकांत कदम, हनुमंत पाटील आदी यावेळी उपस्थित होते, अशी माहिती आमचे देगलूरचे वार्ताहर संदीप देसाई यांनी दिली आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. दुष्काळाची पाहणी करण्यासाठी केंद्रीय पथक औरंगाबादमध्ये दाखल. उद्या सकाळपासून दुष्काळी भागाची पाहणी करणार. सुषमा स्वराज यांना विरोध करणे ही केवळ बहाणेबाजी, जीएसटी विधेयक मंजूर होऊ न देणे हाच खरा काँग्रेसचा उद्देश, केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली यांचा आरोप. हिंदूंच्या मताचे राजकारण करीत सत्तेत आलेले सरकार हिंदूच्या सणाबाबत उदासीन, जितेंद्र आव्हाड.
अयोध्येतील राम मंदिराच्या जुजबी दुरुस्तीला सुप्रीम कोर्टाकडून मंजुरी. धनंजय मुंडे यांच्या पत्नी राजश्री मुंडे यांनाही कर्ज वसुली प्राधिकरणाने बजावली नोटीस. हवामान अंदाज आज 25 अंश सेल्सिअस ते 27 अंश सेल्सिअस आहे. ढगाळ वातावरण आहे. उद्या दिनांक 11 ऑगस्ट 2015 चे हवामान अंदाज 26 अंश सेल्सिअस ते 28 अंश सेल्सिअस राहील. अंशतः ढगाळ वातावरण राहील. आजचा सुविचार, प्रत्येकांवर विश्वास ठेवणे हे धोकादायक आणि कुणावरही विश्वास न ठेवणे हे खूपच धोकादायक होय. श्री पांचाळ. नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. महानगरपालिकेची अतिक्रमण विरोधी मोहीम आश्चर्यजनक, अनेकांचे अतिक्रमण जाणून बुजून सोडले. उत्तर भारतात जाणवले भूकंपाचे धक्के. पंजाब, हरियाना आणि जम्मू काश्मीरमध्ये जाणवले भूकंपाचे जोरदार धक्के. शासकीय विश्रामगृहात आज शिवसेना आमदार हेमंत पाटील यांच्या उपस्थितीत वाळू ठेकेदार, कंत्राटदार व वाहन चालकांची बैठक संपन्न. बिलोली येथे अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती प्रित्यर्थ रक्तदानाचा कार्यक्रम संपन्न. कुपोषण मुक्तीसाठी आरोग्य कर्मचाऱ्यांनी पुढाकार घ्यावा, जिल्हा परिषद सदस्य वर्षाताई भोसीकर. देगलूर येथे शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त काल गरजू शेतकऱ्यांच्या पत्नींना शिलाई मशीनचे वाटप. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.